नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मुगाची आमटी. डाळीच्या आमटीपेक्षा कडधान्याची आमटी जास्त चवदार लागते आणि जास्त पौष्टिक सुद्धा असते. आणि त्याच कडधान्याला आपण मोड आणले की त्याची पौष्टिकता कितीतरी पटीने वाढते, ते जास्त रुचकर होतात आणि पटकन शिजतात सुद्धा. म्हणूनच आज आपण मोड आलेल्या मुगाची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी मुग मी 12 तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. नंतर मग ते रुमालामध्ये त्याची गटली वळून झाकून ठेवलेले 2 दिवस. त्याला असे छान असे मोठे मोठे मोड आले आहेत बघा. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटोची प्युरी आहे, तेल, कांदा आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, गोडा मसाला, हळद, लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला, साखर, आलं आणि लसणाची भरड आहे, राई, जिरं, हिंग आणि मीठ आहे. प्रथम ना आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. आमटीला फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवरती मी ही एक कढई ठेवली आहे. कढई तापली की आपण त्याच्यावर तेल टाकूया, साधारण 2 चमचे तेल छान पसरून घेऊया कढईत. तेल तापले, आता राई जिरं मी अर्धा चमचा राई अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, ते टाकूया. राई छान तडतडली आणि जिरं फुललं की मग आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची 5-6 पानं टाकूया. आणि आताच आपण आलं आणि लसणाची भरड घेतलेली आहे ना, ती घालूया. मी याच्यामध्ये ना लसूण जास्त घेतलं आहे आणि आलं उगीच नावाला घेतलेलं आहे. लसणाचा स्वाद आमटीला खूप छान येतो. मी एक कांदा घेतला होता, अर्धा कांदा मी हा बारीक चिरलेला आहे, तो फोडणीमध्ये आपण घालणार आहोत आणि अर्धा कांदा मी वाटणामध्ये वापरलेला आहे. कांदा घालूया आपण आता.
कडधान्य जरा पचायला कठीण असतात म्हणून हिंग घालूया, जरा जास्त घालते मी, छोटा अर्धा चमचा घालते हिंग. मोड आले की कडधान्य पाचक होतं, पण तरीसुद्धा ते थोडं पचायला कठीणच असतं कडधान्य म्हटलं की, म्हणून आपण हिंग घालूया. आणि हे वाटण आहे, अर्धा कांदा आणि 1 चमचा ओलं खोबरं आहे, याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण आता आपण घालूया फोडणीमध्ये. गॅसची फ्लेम थोडी वाढवते मी. आणि एक मध्यम आकाराचं टोमॅटो मी प्युरी करून घेतलेली आहे, टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतली ती टाकते. 1 चमचा लाल तिखट घेतले ते घालूया. अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि हा 1 चमचा गोडा मसाला आहे. आमटी म्हटलं की गोडा मसाला हवाच, त्यानुसार मी हा गोडा मसाला 1 चमचा भरून घातलेला आहे. आपण हे छान आता मिक्स करून घेतलेले आहे. मसाले, वाटण आणि फोडणीचे राई जिरं वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता साधारण 2-3 मिनिटं आपण झाकून एक दणदणीत वाफ घेणार आहोत या वाटणाला. त्याच्या आधी मी एक पाव पेला मी हे पाणी घालते. त्यामुळे काय होईल की आपले जे मसाले वगैरे आपण टाकलेले आहे ना ते जळणार नाही आणि आपले वाटण वगैरे छान शिजेल. एक 3-4 मिनिटं आपण मंद आचेवरती झाकून वाफ घेणार आहोत. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता आपण. वाव, फोडणीला किती छान तर्री सुटली आहे बघा.
आपला मसाला एकदम छान शिजला आहे. मसाला आपण जेवढा छान शिजवू तेवढी आपली आमटी रुचकर होते. त्यामुळे मसाला आधीच छान शिजवून घ्यायचा आणि मगच आपलं काही कडधान्य असेल ते फोडणीमध्ये टाकायचं. मसाला आपला एकदम छान शिजलेला आहे, त्याचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आता आपण मोडाचे मूग त्याच्यामध्ये घालूया. मूग छान आता परतून घेऊया फोडणीमध्ये. अर्धा छोटा चमचा मीठ घालते, मीठ घातलं नव्हतं आपण. आणि अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा साखर पण घालते. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी हरकत नाही, पण साखर घातली तर आपली आमटी जास्त रुचकर लागते. आणि त्याच वेळेला मी छोटा पाव चमचा गरम मसाला घेतलाय तो घालते. छान मिक्स करून घेऊया सगळे मसाले, मीठ फोडणीमध्ये. आता फोडणीमध्ये सगळे पदार्थ घालून झालेले आहेत आपले. आता मी हे एक पेला भरून गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते गरम पाणी आपण घालूया आता आमटीमध्ये. गरम पाणी आमटीमध्ये टाकण्याचे दोन फायदे आहेत. पहिलं म्हणजे आमटी आपली लवकर शिजते आणि दुसरं म्हणजे आमटीला आपल्या छान तर्री सुद्धा येते. आमटी तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवायला पाहिजे. आता 4-5 मिनिटं झाकून आपण आमटीला छान वाफ घेणार आहोत. 7-8 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. मस्त तरी सुटलेली आहे आपल्या आमटीला. बघा आपल्या आमटीला किती छान तरी सुटली आहे. मूग शिजलेत का बघूया आपण आता. पीठ होते मुगाचं, म्हणजे आपले मूग शिजलेले आहेत.
रंग वगैरे आपल्या आमटीला एकदम सुरेख आलेला आहे, तरी पण छान आलेली आहे आणि आमटीचा सुवास घरभर पसरलेला आहे, म्हणजे आपली आमटी झालेली आहे. आता बारीक चिरलेली आपली कोथिंबीर थोडी घालूया आपण याच्यात, थोडी वरून घालू नंतर. आता आपण गॅस घालवूया आणि आमटी झाकून ठेवूया 2 मिनिटं. 2 मिनिटांनी आमटी सर्व करूया. मोड आलेल्या मुगाची आपली झणझणीत तिखट आणि छान तर्री आलेली आपली आमटी तयार आहे. ही आमटी आंबेमोहर किंवा इंद्रायणीच्या गरमागरम भाताबरोबर अतिशय सुरेख लागते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.